नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दिवसाची सुरुवात खूप लवकर म्हणजे अगदी पहाटेपासूनच होते. तिथून का मी शूट घेत नाही, शूट घेत राहिले का खूप उशीर होऊन जाते. कारण की बघा सईची बरोबर पावणे सातला म्हणजे सात वाजता एस टी आहे की पावणे सातला आहे, तर दोन्ही जरी एस ट्या जर चुकल्या का मग तिचं काही खरं नाही. त्यामुळं ना तिचं पटपट आवरून घ्यावं लागतं. जसं की दोन पोण्या म्हणा, आपलं पारुसं आलं, तिचं चहा दूध आलं, सगळ्या गोष्टी एकदम पटकन होत नाहीत. आणि पंधरा वीस मिनिटाचं माझं पण थोडंसं ना एक्सरसाइज असतं. कसं सात वाजतेत कळतसुद्धा नाही. पोरगी चहा दूध पिली की आपली पळून जाते. तर डबा वगैरे पाठीमागून देते, परीजवळ देते. म्हटलं आज ना थोडंसं ना चपातीचे पोहे करावं, इतकी इच्छा झाली होती ना, दोनच चपात्या घेतल्या <laughs> आणि माझ्या आणि आईपुरतं केलं. एकदम टेस्टी मस्त झालेल्या. आणि मोडाच्या मटकीचा रस्सा बनविला. आणि परीचं एक असं हट्ट असतं की बटाटा बनव, का माहिती पोरं बटाट्याला कसं कंटाळत नाहीत. मला तरी बटाटा बिलकुल आवडत नाही, करते पण मी खात नाही इतक्या आवडीनं. पण परी आणि सई खातात आणि एकमेकांना शेअर करतात ना. शाळेमध्ये मैत्रिणी एकमेकांना आणतात, तुझ्या आईचं चांगलं का माझं आईचं चांगलं, असं चांग सारखंच काहीतरी काय परीचं सांगणं चालू असते. आणि कामं खूप लवकर झाली होती. जेवढं लवकर तुम्ही उठचाल तितकी लवकर कामे होतात. सकाळचे नऊ वाजता सगळी माझी कामं आवरली होती. म्हटलं चला आज थोडंसं बागकाम करूया, दोन चार दिवसात ना होईना बागेतली साफसफाई डीप असं म्हटलं तर चालेल. झाडून असं असतं पण एक ना एक कचरा म्हणा, एखादं गवत काढे, सगळंच आज माझं काढायचं काम चालू आहे. आणि जे जास्त झाड म्हणजे एक्स्ट्राचं असं वाढलं गेलं ना ते पण मला कट करायचं होतं. म्हटलं त्याच्या अगोदर ना सगळं कचरा काढून घ्यावं. आणि वारं पण भयंकर सुटलं होतं. विहानची आजी आणि आपल्या आईच्या गप्पा चालू होत्या. आणि लकी बघा किती निवांत ना, अगदी माणसाळ आहे. त्याचं झोपून बघणं चालू आहे की काय चाललंय ह्यांचं नक्की. तर भरपूर असा कचरा निघाला, एकाच ठिकाणी सगळा साठवला. आणि तो कचरा बागेतून बाहेर काढावा म्हटलं काय होते, मच्छर चिलटं माशा तर ऑलरेडी झालेलेच आहेत घरात पण बाहेर पण, पण थोडंसं मच्छर व्हायचे चान्सेस कमी असतात ना जितकी बागेची काळजी घेत तितकी. आणखीन तर मी पावसाळा चालू झाल्यापासून बघा पुढच्या झाडांना जे शोचे झाडं आहेत नळाचं पाणी सोडलं तर मी आणखीन ह्या झाडांना पाणी घातलंच नाहीये, पूर्ण पावसावर अवलंबून आहे. तरीही बघा किती छान असं हिरवं नॅचरल कलर म्हणतो ना आपण, उन्हाळ्यात किती जरी पाणी घातलं असा कलर येत नाही, पण आता बघा पावसामुळे एक बागेला लुक चांगला आलाय. आणि पुढच्या झाडांचं पण थोडं थोडं खालचं क असं कट केलं, मोकळं केलं, म्हणजे काय आलं गेलं तर पण सहज आपल्याला दिसतंय. तर आईचं आमच्या <laughs> काहीतरी काय मदत करायचं तसंच चालू असतंय. तसंच ना रात्री दूध आलं नव्हतं, डेअरीतनं दूध आणून घेतलं. म्हटलं चला डेअरीतलं दूध म्हटलं की नाही काय सांगता येत नाही, चला म्हटलं गाळून घ्यावं. आणि एका बाजूला दूध गाळून ना हे पण नुकतंच मळ्यातून आलेले होते, तर दहा वाजले होते, तर त्यांनाही चहा करून दिला लागलाच. आणि चहा पिला की थोडंसं फ्रेश वाटतं ना. बनवा म्हणते तर आणखी थोडं आहे शिल्लक, त्यामुळे शांत. आणि आठवड्यातनं एकदाच तेल लावते मी, पण भरपूर लावते. तर असं बागेतलं कोरफड घेतलंय बघा मी तेल करण्यासाठी. तेल बरंच म्हणजे तेलामध्ये ना बरंच काय काय घालतात, जसं की बघा कोण कोण कांदा पण घालते, पांढरा कांदा.
तर मी काय कांदा कधी घातला नाही, म्हणतेच कांद्याला पण म्हणजे हे होतो, फरक पडतो. तर मी तर बघा एक आपलं एका नाश्त्याचं कढीपत्ता आणलाय आणि असं बघा हे लिंबाचं पालं आणलंय थोडं. तर लय गबाळ झालं. आणि वडाच्या पारंबी आणून मला वाटतं आठ दिवस झाले असेल. आणताना एकदम ओलं होतं, आता पण आहे बरं, पण जरा नरम झालं, काय हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं तेलामध्ये वडाचं पारंब्या. आणि अक्काचे पण केस इतकं गळत होते ना, ती मला म्हटली नुसतं वडाचं पारंब्या घालून मी तेल बनवलंय तर गुंताच निघायचं बंद झाला म्हणजे लगेच फरक. आणि चार पाच जास्वंदीचे फुलं. हे आवळ्याचा पाला खूप झाला, मी काय एवढं घेणार नाही, जाईजूला देऊन टाकणार एवढं बस. तर हे देशी आवळा आहे, म्हणजे ते छोटावाला आपलं लोणचं घालायचा आवळा आहे. तर याच्यामध्ये ना मी कांदा वगैरे काय घालणार नाही, तर बरेच जण काय काय बरंच घालतात. आणि आपलं हे तेल, आणि आमच्या इथं ना ह्याचं पण तेल मिळते बघा, प्युअर बिना केमिकलयुक्त घरगुती खोबऱ्याचं तेल. म्हटलं आता जाऊन कधी आणू, तर हेच तेल वापरते. चांगलं एक पाव किलोचं तेल आहे हे, तर चांगलं ह्याला कडवून घेणार आहे मी. आणि आपल्यात ना शिककाईचं म्हणजे वेल आहे, तुम्हाला सांगते. कढीपत्ता आणायला गेले होते आणि ते शिककाईच्या वेलला शिककाई तर लागायचा पत्ताच नाही, पण त्याला इतकं विषारी काटे आहेत ना, हे बघा एकदा जर घुसलं तर निघत नाही. कसं झालं इतके विषारी, जसे गुलाबाला काटे असतात ना, गुलाबापेक्षा पण अगदी जबरदस्त, अगदी असं किती ते त्याच्यामध्ये विष आहे का माहिती, अगदी असं चरचरा लागलं, इतकं जबरदस्त ते काटे आहेत. सगळंच काढून घेते. एका बाजूला दूध पण ठेवलंय, ठेवणार आहे. तर जास्तीच उकळून पण चालत नाही, आग होऊ शकते, एकदम काळजी घेऊन ना ही गोष्ट करावी लागते. आणि हे तेल झालं ना किमान एक आठ दिवस तरी ना हे जे काय साहित्य ह्याच्यामध्ये आपण टाकलेलं हाय असंच मी ठेवते, कारण की ज्या त्यातला जो अर्क आहे ना त्याच्यामध्ये पूर्ण मुरून जातो, त्यामुळे मी काढतच नाही. तर आता हे बारीक गॅसवरती छान ह्याला ना मी आता उकळून घेणार आहे तेलाला. अगदी थोडंसं वाफ निघाले, तेलाचा कलर थोडासा बदलला, गॅस मी बंद करून टाकते. आणि घरातली सगळी कामं आवरली, आता काही नाही, अगदी निवांत आहे. घरातलं आपलं काहीतरी करत बसायचं.
तर हे बघा, चांगलं ना आपलं तेलामध्ये मुरलंय आणि चांगलं हे चांगलं फ्राय झाल्यासारखं झाल्या सगळ्या गोष्टी. आणि आता वास पण येतोय तेलाचा, त्यामुळे मी आता हे गॅस बंदच करणार. आणि गरम असतं ना हे, गरमाईनं आणखीन उकळतं. बर्नर पण गरम असतं आपलं आणि हे सुद्धा झालं. आई इथं बुंचका हाय, त्या कुंडीत पण बी टाकलं तर वाटतंय कुंडीत का नाही आला कुठलं झड येत्या वरडते त्या शेळ्या.
तुम्ही टाकले, इथे टाकले.
आला आला पाऊस का झड येत्या का माहित.
पुरेल का एवढं?
पुरते की लय झालं आई. ही वांग्याची रोप रोग पडालेत का माहिती हो, रोग पडायला लागलाय की वांग्यावर. तर <coughs> मळ्यात नेण्यासाठी आम्ही इथंच बी तयार केलंय. आ
लावलं एवढं पुरलं तरी एक बाडगेला बाजू.
बास होतोय आई, ती का थोडी आहे ती पन्नास भर रोप आहे ती.
हे हे सगळं
मग आईने छोटीशी नर्सरी घरातच केली, मळ्यात जाऊन लावण्यापेक्षा छोट्याचं मोठं इथंच करूया, मग नव्या. हा हा झड आली बारीक. आलं तर पाऊस बरं होतंय, पाऊस आला तर बरं होतंय, वारं कमी व्हायला पाहिजे.
पाऊस आला तर बरं म्हणजे.
हा दारं वाजते ती शेतकऱ्याचं बरं होतंय. ह्या गेल्या आडोसाला लिंबूचं शेंड कट केलं तर आम्ही गावावर आले आल्या तर त्याच्या शेजारने असे दोन फुट्या फुटतात, जेणेकरून काय होतंय असं एक शिवडी जाण्यापेक्षा गोलाकार येतंय. आ
लागलं पण केलं लागलं नाही.
आव आई, दोघाला पण फुलं आले ते, त्याला पण आलेत की फुलं पेरूला.
तुला लागलं.
ह्या पेरूला तर पेरूच लागले ते, ह्या पेरूला फुलं आले ते, त्या दोन पेरूला पण फुलं आले ते, सगळ्याला आले ते फुलं आलेत की.
हा.
जाळीच्या बाहेर बघा, जाळीचे दिसते बघा.
हा.
हा हाय हाय फुलं लागले ते गेले झड.
झाडाच्या बाहेरच बघितलं. म्हणजे ह्याला आलं नाही, पटके आले किती दिवस झालं हे.
<laughs> दोन प्रकार असते ते काय. मग ही पाऊस पडत नसतंय काय?
का अर्ध राहायचं, अर्ध राहायचं, अर्ध राहायचं.
अर्धरा
हम्म.
नाही ते तरणापक पाऊस पडत नसतंय काय?
पडते अर्ध राहायचं पडते, मग पडते पाऊस, पण आता ह्या निसर्गाचं हे न पडत नाही टायमाला, होय की. पहिले म्हणायचे आडदर आणि प भरील म्हशीच्या गडदरा, म्हणजे पाऊस असतो.
हा आता एवढं काय नाही.
मला वाटतं आता पाऊस पडल्यावर पेरते जागेवर.
हा इथले पेरणी आमच्या घरासमोरची पेरणी व्हायची ते, पण असं पावसानं दांडी मारले त्यामुळे राहिलेच पेरणी. इकडं आबाळ आहे बघा आई, इकडं.
आवाज इथं काळा जाम करते.
हा पडलं म्हणजे लय भार होते, पण काय पड नाही की.
हे आपल्या ह्या चुलीच्या वर बघ किती.
होय की. तुला माहित आहे का ही मुळव्यादार औषध आहे? मुळव्यात मुळव्यात
शी कसं काय मग?
आमच्या शेजारचे काका खात होते व. ही आहे ना सकाळ सकाळी अनुशी पोटी ह्याला चेचायचं आणि गुळ घालायचं आणि गुळाबरोबर खायचं हे.
हा. हा. हे.
हा आयुर्वेदिक आहे बघा. ह्याला काय म्हणायचं आई?
त्याला गोन गोडणे का काहीतरी गोडणं म्हणते ती.
गोन ना
हम्म. आणि लाजाळू बी असते, असलंच असते लाजाळू.
लाजाळू झाड वेगळं आहे, पण ही आहे ना लय औषधी काय बरं का.
लाजाळू होय.
हा, हे जण मुळव्याध कमी होते. ही हो का, ही हे आम्ही हा चिगळवाणी आम्ही लहानपणी खेळताना ना ह्याला चिगळ म्हणायचो, पण हे लय औषधी काय आहे, फक्त अनशीपोटी खायचं.
चिगळ. आम्ही चिगळ नाही, असं लहानपणी आम्ही असं काढायचं, ते दूध निघते ते असं गोडणं करायचं.
हा काय करायचं ते दुधाचं?
हे आहे का नाही आता? हे काढले का नाही हे आता हे निघाले हे पांढरे, म्हणजे असं गोरणं म्हणून काढायचं आपलं.
हा हा अगो बाई, गोंधन म्हणताय, ह्याच्यात गोंधन निघतंय काय?
उगाच खेळात आहे ते असं करायचं, असं असं करायचं.
हा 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 चीक असतंय चीक. आई तुम्ही गोंधवताय कशानं गोंधवताय हो? माझ्या हातावर येतंय का तुम्हाला अन्नपूर्णा काढायला? कशानं?
हिरवं कारल्याच हे करायचं, हे करून कुठलं बी काय कारल्याच पिळायचं असं हिरवं.
नाही कुठलं बी चालतंय काय?
हिरवं पिळायचं आणि त्यात सुया टोचवायच्या. आम्ही घरच्या घरी माझं मी केलेलं आहे.
हा बाबा बाबा बाबा, बघ
उगाच दोन चार लईच दुखायला आलं, बारीक आहे दिसत नाही.
दिसत नाही आता. अगं बाई, मग मला करताय का आई हो?
हं, आता तुला काय सण होते काय सुयाच?
हा लय जोरात घुसवायचं नाही, हळूहळू घुसवायचं ना तर सुना मग घुसवायचं.
सुया तसलं तसलं मला आलंच नाही.
सुन
सुन्यान लेकन बैल कोण अन कोण.
सुन तसं नाही,
पोरी पुरुषनी मी काय गोरण काढलं नाक टोचली.
तसं नाही, सून आहे म्हणून जोरात जोरात टोचत नाही. आई मला अन्नपूर्णा काढायची आहे इथं गोल
हम्म अन्न ही पूर्ण असत.
मला काढायचे, मला कधी काढता बघा. सईपरी असताना काढूया, त्यांना माहिती पाहिजे आई.
हा त्यांना.
रविवार रविवारी काढूया बघू.
हा
उजव्या हातावर का डाव्या हातावर असतंय?
ह्या ह्यावर काढलं.
हा हा हाय की आई, दिसतंय की वा.
हम्म.
हे काय हे तुमचं.
तिकडे आले बघ, हिथं होतं इथं आले.
<laughs> मग ते धनुर्वात होत नसते काय सुई घुसवल्यावर?
हे आता निघाले मग कशाला उभं टोचायला हो. आम्ही सुयानच टोचतो.
नको करूया की.
हे थोडं टोचलंय पण ह्याला लय टोचलं.
होय बर, किती दिवसात हिरवा दिसतंय?
लगेच हिरवं दे आत जातंय ते पाणी आत जातंय त्यामुळे ते दिसत.
होय हा बघ रविवारी <laughs> रविवारी करूया, रविवारी सैपारी असते ते त्यांच्या माहितीसाठी.
आणि त्याला ते का तव्याचं काळं असं लावायचं आणि त्यावर हिरवा पिळायचा, जातंय आत.
हा
काळं आणि हिरवं जातंय त्यामुळे ती दिसते हिरवं.
हा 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 असं आहे.
असं असतं.
आमच्या आईना ना कान टोचायला, नाक टोचायला परफेक्ट येतंय, गोंधळायला बघू करू. आणि मला सोसलं तर सईला गोंधन काढू आता ह्याच.
हम्म चल पण आता कोण काढत नाही ती ग.
हा असू दे, स्टाईल आहे.
बारीक.
कुठं पाणी येव काही पिळताय?
अयो हा हा.
पाणी ना. अरे कसं काय?
मी दातानं काढले हे, पण आई केसर तयार झाले बघा हो.
होय. केस तयार झाले.
कस का नाही मग ह्याच्यापेक्षा जरा मोठा असेल हो.
नाही, एवढं चालायचं.
होय, माणसाने बदललं का ही बी?
हं. आ,
माणसाने बदललं. असं पाणी आहे हात लावल्यावर ह्याच्यात असेल.
तिथं.
हा, त्याच्या काय आतमध्ये असेल. तर ना आईने लग्न झाल्या झाल्या गोंधन काढायला लावलं होतं बघा. गोंधन माझं नव्हतंच, इथं काढले गेल्या गेल्या. तर भावकीचं गाव असलं का नाही गोंधन लागतं. जसं की बघा सुतक हे पडलं, आप आपल्या म्हणजे बुडचं जरी असलं तर एक नऊ दिवस टिकली लावत नव्हतो ना आई. सुतक पडल्यावर सुतक पडल्यावर गोंधन.
कस? हं.
हम्म तेव्हा आई पाळायच्या, तर आता मीच पाळते. मग त्यासाठी गोंधन म्हणजे काढणं गरजेचं आहे. त्यावेळेस आई सांगितलं होतं, त्यामुळे गोंधन अन्नपूर्णा हे पाहिजेच. बघू आता आईकडनं अन्नपूर्णाचं एक वाट थोडंसं छोटंसं काढावं बोलते. हाय वाटतं पाणी
हं, इथं आहे ना. खेळ खेळ हा.
आत आहे, आत खिळ्याने निघतंय, खिळ्याने. हा, ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे, बरोबर बरोबर, ह्याच्यामध्ये पाणी.
चला, झोप झाली.
हा, एक वाजली त्या झोप झाली,
उठून म्हणलं आता चला जाऊन बघ. हं, झोपलीच मी एक वेळा.
झोप लागली ती काय?
मग जाऊन अ, जेवली न बारा वाजता जाऊन पडली, ती डुलका झाला. अरे
तुमचं जेवण लवकर असते आई व, आम्ही जेवतोय उशिरा.
हम्म, जेवली की पडली की झोप लागते, जर बसली की मग झोप लागत नाही.
हा
जेवल्या जेवल्या पडली की झोप लागते.
हा लगे. कोण आहे? अर्षा तू आहे वे? मी म्हणते कोण आलंय दुपारचं.
खोटे तिथे कुठे गेली?
गेले स्कूलला, आता पाच वाजता येणार. किती वाजता तू गेलता स्कूलला, शाळेला?
बस. हा? नाही, ती आता ती आदवी काय नाही आहे आता.
होय वय, म्हणून सुट्टी तुला बी जायचं.
हं, आदवी काय ती त्या सामानचं आदवी काय का खेळायला.
होय.
रोज येतो माझ्याकडे, पाच वाजता बी येतो, सकाळी बी येतो.
हा, मग काय काय खेळतो?
नाही काय लय काय काय वर जातो, खाली घेतो, खाली घेतो, वर घेतो, खाली घेतो, वर घेतो, लवाजबी पावी चुलाबाली अजून कबड्डी, क्रिकेट.
हा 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 अजून खो खो, कबड्डी, क्रिकेट. वेदला पण घेतो का? हा, छोटा आहे अजून तो, नाही ते.
नाही, वेळ अजून नाही शिकला. हम्म.
मग बॅटरीचं चार्जिंग संपलं की मग काका कसं पाणी द्यायचं मग शेतामध्ये? दिसत नाही मग रात्री, म्हणून लागते बॅटरी. हा, तू जेवला का सांगा ते?
एवढं की
काय काय जेवला? भात वरण अजून?
काय हे काय
ते दीदीच आहे, दीदीचं काय तर मेकअपचं साहित्य आहे.
काय
परी दीदीचं, सई दीदीचं. हम्म तो झोपला का नाही सांग?
हम्म, हे काय आहे?
ते पण गंध आहे, दीदी लावते कपाळाला.
हम्म, ठीक आहे.
ते पण ती माझं आहे काकीचं.
बघ. काय बघ?
काय बघतो? लावायचं आहे सिंदूर आहे, सिंदूर.
काय?
काय आहे?
कच्चा आहे.
सिंदूर.
कच्चा आहे मग कच्चा असतं ते.
ते असतंय कपाळाला लावायचं असतंय. तुझी मम्मा लावत नाही का?
नाही मम्मा का माझ्या.
नाही, मम्माला आणायला लाव. हा,
हं?
पोरी ना लहान होत्या तेव्हा किती खा म्हटलं तर पाठीमागं लागलं की खात नव्हत्या. आता शाळा सुटली की नाही म्हणतात ना, चारची छोटीशी भूक लागते. चहा दूध दिलं तरी काहीतरी काय त्यांना गरम गरम खावंसं वाटतं. आणि तसं बाहेर आता वातावरणच आहे. म्हणलं चला पटकन ज्वारीचं पीठ, परत थोडंसं ना टमॅटो घेतलंय, कांदा घेतले, परत कोथिंबीर घेतले. आणि सकाळची बटाट्याची भाजी इतकी मुलांना आवडली ना, म्हणलं तेच बटाटा कुस्करून घ्यावं आणि एक प्रकारचं पौष्टिकच आहे हे. तर थोडंसं लाल तिखट, मीठ, हळद असं वरून थोडंसं मिक्स केलंय आणि शक्यतो बिना पाण्याचंच मी थोडंसं ना मळून घेतलेलं आहे. आणि बटाटा जास्ती असल्यामुळं इतकं छान थालीपीठ लागलं ना, खूप छान. आणि कधीही थालीपीठ करताना तेल आणि जिरे मोहरी भरपूर टाकायचं. तुम्ही कापडावरून थापून टाका किंवा मग असं आपण हातावरती थापून जरी टाकलं तरी चालतंय. कापडावरती थोडं पातळ होतं आणि हातावरून थोडंसं मीडियम होतं. पण सईला आणि परला इतकी भूक लागली होती, दम काय लागत नव्हतं. तर दोघींच्या गप्पा मारत मारत चाललंय आमचं काम. काय तर काय शाळेतलं पोरींचं सांगायचं चालू असते. सध्या सईचं ना भजन पाठ करायचं चाललंय, एक गाणं आहे तिचं. तर मंगळवारी ना शाळेत म्हणून घेणार आहेत सईकडून आणि तिच्या बाकीच्या मैत्रिणी सुद्धा भाग घेतले तर वाटतं. तर अगदी परफेक्ट असं तिचं पाठांतर चालू आहे आणि शाळेतल्या गप्पा टप्पा ऐकत आणि ती सांगत असते आणि तसंच माझं इथं करणं चालू आहे. आणि गरम गरम इतकं भारी हे थालीपीठ लागलं ना, वाफ काढायची, वाफ काढलं का इतकं भारी त्याला म्हणजे एक वरून लुक तर भारी दिसतंच, मुलांना आवडतंच. आणि हे बघा अशा पद्धतीचं मस्त. आणि सईला का दम निघे ना, मस्तपैकी चमचा घेऊन तिचं ना खाणं चालू आहे. तर एका बाजूला आईला पण देऊन टाकले, परीला पण दिले. आणि हे बघा इतकं शिल्लक राहिलं होतं आणि तसंच लागलंच, म्हटलं चला भाकरी पण करून घ्यावं. भाकरी करून घेतल्यानंतर आज खूप दिवसांनी, म्हणजे मला आठवत नाही मी कधी भुर्जी केले होते, अंड्याची भुर्जी. तर अंडा भुर्जी करायची आहे मला. तर भरपूर असं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट, चिकन मसाला आणि लाल तिखट मसाला, आपला काळा तिखट, हे सगळं आणि मीठ हे मिक्स करून घेतले हे मसाले. आणि चिकन मसाल्यामुळं ना ह्याला एक वेगळीच चव येते. आणि कांदा छान परतल्यानंतर डायरेक्ट मी अंडी ह्यातच फोडून घालते आणि एकसारखं परतून घ्यायचं. खूप छान अशी भुर्जी होते. माझ्या माहेरासारखी बनते, पण आलेगावात म्हणजे मी तर जास्त इथं बनवत नाही. नॉनव्हेजचं काय तर असेल तर असं ना मध्ये मध्ये लुडबुड असते, जसं की आता ह्यांची झाले थोडीफार, तर परीमुळे थोडीशी ह्यांची मदत चालू आहे. परीला जास्त कांदा वगैरे आहे त्यामुळे ते भुर्जी खात नाही, तिच्यासाठी नाही तर ऑमलेट बनवते. एरवी येत नाही काय मदत करायला, काय पण मी जर करायला लागले तर किती जरी अडचण आली तर करत नाही पोरी शाळेत जाताना हे ते. हा ते तुम्हाला खायचंय म्हणून. हा बस की, गॅस बंद केलाय मी. त्याची चटणी चटणी करून टाकली.
गॅस बंद कर. ते हलवायला नको का?
बंद केलाय मी, करपेल की. हे बघा, सगळं साहित्य घातले मी आणि ह्यांची भरपूर अशी मदत झाली. अशा पद्धतीनं कोथिंबीर सकाळी शेवट केलाय. मस्त. होय हो?
हम्म.
बुर्जी म्हणले मला आपल्या अन्नाची आठवण येते. जेव्हा मी किंवा आई नसेल तेव्हा ना ह्यांना काय येत नाही, सगळं अण्णा करायचे.
हम्म.
ब्रेड आणि बुर्जी नाही, ब्रेड आणि बुर्जी.
हम्म.
तुम्ही नुसतं कांदा कापायला, सगळं अण्णा करायचंय.
ब्रेड आणि हम्म.
चला आता जिरे मोहरीची मी फोडणी टाकूनच करते ऑमलेट. अशा ह्या पद्धतीने बुर्जी किंवा ऑमलेट खूप छान होते. तर इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चला आज तुम्ही बाय करा.
बाय.
<laughs>